Hello friend, welcome back to my channel. Friend, हा जो प्रोजेक्ट आहे उलन वर्क बाल गणेश हा हा तयार करून देऊ ऑर्डर पूर्ण करून झालेली आहे आणि हा यूट्यूबला शेअर करत आहे. तो वेगळा बनवलेला आहे. ऑर्डर इथं ऑर्डर कंप्लीट करून गेलेला आहे. मागील भागात आपण बॉलवरचं काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंग हा जो बॉल आहे हा चेहऱ्याच्या शेपसाठी आपण घेतलेला आहे आणि याच्यावर टोप टोपाचं काम आत्ता आपण स्टार्ट करूयात. टोप, मांड्या आणि मोदक यासाठी हे दोन सेट आपण घेतलेले आहेत आणि या पॉइंटला चेन टाकायचे आहेत. पहा, या पॉइंटला one two three four five chain घेतलेले आहेत. पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकायची आहे आणि सर्कल करून घ्यायचं आहे आणि त्या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे वापरायचे आहेत, खांब वापरायचे आहेत. फाय चेन घेऊन पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून हे काम केलेलं आहे. पुढे हा राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे. पुढे पुढचा शेड जॉईन करायचा आहे. या पॉइंटला पुढचा हा जो शेड आहे तो जॉईन करून घेऊयात. पहा, याच्यामध्ये कॉटन भरायचं आहे आपल्याला. पुढे हा जो टोप आहे, टोपाचं काम स्टार्ट केलेलं आहे आपण, जॉईन करून घेऊयात. पहा फ्रेंड, डबल क्रोशे यूज केलेला आहे, खांब वापरलेले आहेत.
पुढे बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये डबल क्रोशे टाकत जायचं आहे, खांब टाकत जायचं आहे आणि टाके वाढवायचे आहेत आपल्याला. पहिल्या लुकमध्ये टू डबल क्रोशा घेतलेला आहे. हळूहळू शेप पाहतच टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे. पहिल्या लुकमध्ये थ्री डबल क्रोशा, तीन डबल क्रोशे पहिल्या लुकमध्ये टाकलेले आहेत. तीन खांब पहिल्या लुकमध्ये टाकलेले आहेत. बॅक लुकमध्ये करत चाललेलो आहोत आपण हे काम. पुन्हा पुढचा लुक शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे डबल क्रोशे टाकण्याचं. दुसऱ्या लुकमध्ये, सेकंड लुकमध्ये टू डबल क्रोशे टाकलेले आहेत, दोन खांब टाकलेले आहेत दुसऱ्या लुकमध्ये. तिसरा लुक, थर्ड लुक स्टार्ट आहे आपला. थर्ड लुकमध्येही टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. उलट सुलट बाजू तयार झालेली आहे. ही बाजू उलट आहे आणि ही बाजू सुलट आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे. फोर लुकमध्ये टू डबल क्रोशे घेतलेले आहेत. फाय लुकमध्ये वन डबल क्रोशा, सिक्स लुकमध्ये वन डबल क्रोशा, सिक्स लुकमध्ये टू डबल क्रोशे, आणखीन एक डबल क्रोशा वाढवलेला आहे या पॉईंटला. दोन खांब सहाव्या लुकमध्ये टाकलेले आहेत. सेवन लुक, सेवन लुकमध्ये टू डबल क्रोशा. पुढे पुढचा सेट जॉईन करायचा आहे या पॉईंटला. असे शेड बदलत हे काम करत राहायचं आहे. जोपर्यंत टोपाचा योग्य शेप येत नाही तोपर्यंत हे काम करत राहायचं आहे आपल्याला टाके वाढवण्याचं राऊंडमध्ये. आणि प्रत्येक राऊंडला उलनचा कलर चेंज करायचा आहे, बदलायचा आहे. हे जे दोन शेड आपण वापरलेले आहे ते दोनच शेड या ठिकाणी ठेवायचे आहेत. आणि हा जो हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते कंप्लीट करायचं आहे.
थर्ड थर्ड राऊंड तयार झाला आहे आपला. या पॉईंटपासून ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. पहिल्या लुकमध्ये वन डबल क्रोशा, सेकंड लुकमध्ये टू डबल क्रोशा. गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत. आपल्याला या कामामध्ये पडणार आहे गरज. हळूहळू शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. हा आपला one two three four look आहे. फोर लुकमध्ये टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. Second sorry third round start आहे आपला. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. फक्त वन टू थ्री फोर लुकमध्ये टू डबल क्रोशे टाकलेले आहेत. फाय सिक्स लुकमध्ये वन डबल क्रोशा ठेवलेला आहे. शेप पाहतच आपल्याला टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. हळूहळू ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. या राऊंडमध्ये फक्त फोर लुकमध्ये टू डबल क्रोशे घेतलेले आहेत आणि बाकीचे जे लुक आहेत त्या लुकमध्ये वन डबल क्रोशा ठेवलेला आहे. पुढच्या राऊंडमध्ये शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या लुकमध्ये हा जो लुक आहे या लुकमध्ये टू डबल क्रोशा शेप पाहतच टाके वाढवलेले आहेत. या राऊंडमध्ये फक्त दोन पॉईंटलाच टाके वाढवलेले आहेत, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. जास्त टाके घेऊ नका, जास्त टाके घेतले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल. त्याच्यामुळे ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवा. आपला third round one two three third round complete झालेला आहे. पुढे पुढचा शेड घ्या घ्यायचा आहे. या पॉईंटला जॉईन करून घेऊयात. पहा फ्रेंड, पुढचा शेड जॉईन करून घेतलेला आहे आणि असेच राऊंडमध्ये ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. पहिल्या लुकमध्ये वन डबल क्रोशा, सेकंड लुकमध्ये टू डबल क्रोशा, थर्ड लुकमध्ये वन डबल क्रोशा. आत्तापर्यंत टाके हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे या पॉईंटला टाके वाढवण्याचं काम या पॉईंटला केलेलं आहे. थर्ड लुकमध्ये टू डबल क्रोशा टाकलेले आहेत. शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे टाके वाढवण्याचं. जोपर्यंत योग्य शेप येत नाही तोपर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला टाके वाढवण्याचं. या लुकमध्ये two double crochet, one two three four, three आणि फोर लुकमध्ये टू डबल क्रोशे टाकलेले आहेत, दोन खांब टाकलेले आहेत. तिसऱ्या आणि चौथ्या लुकमध्ये दोन दोन डबल क्रोशे टाकलेले आहेत, खांब टाकलेले आहेत.
ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. जास्त टाके घेतले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल, त्याच्यामुळे शेप पाहतच आपल्याला टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटला टू डबल क्रोशे घेतलेले आहेत. हळूहळू हा जो चेहऱ्याचा शेपचा बॉल आहे हा याचा शेप पाहतच आपल्याला हे काम करायचं आहे. आत्ता आपण या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. पुढे आणखीन दोन ते तीन राऊंड आपल्याला असंच काम करायचं आहे. आत्ता आपण या पॉईंटलाही एक टाका वाढवलेला आहे. शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे टाके वाढवण्याचं. पहा फ्रेंड, टाके वाढवण्याचं काम ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच वाढवलेलं आहे. शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे. आत्ता आपला one two three four round start आहे टाके वाढवण्याचे. या पॉईंटला टू डबल क्रोशे घेतलेले आहेत. शेप पाहतच हे काम ठरवलेलं आहे. आणि पुढे पुढचा जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये गरज पडली तरच आपल्याला टाके वाढवायचे आहेत. हळूहळू शेप पाहतच हे काम ठरवलेलं आहे. या पॉईंटला टू डबल क्रोशे घेतलेले आहेत. पुढे पुढचा शेड जॉईन करायचा आहे. पहा, या पॉईंटला पुढचा शेड जॉईन करून घेतलेला आहे. आणि हा जो शेप आहे, हा जो बॉल आहे, या बॉला हा हा जो आणखीन आपल्याला दोन राऊंड काम करायचं आहे. दोन राऊंडमध्ये हा टोप कंप्लीट करायचा आहे. शेप पाहतच आपल्याला टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. पहा, आणखीन एकही टाका वाढवलेला नाहीये, आणखीन एकही टाका वाढवलेला नाहीये आपण आत्तापर्यंत. हळूहळू शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे.
हा जो शेप आहे तो हा जो आहे या बो या बोला बोल बॉलचा हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण आणि नंतर पुढचं काम पुढे ठरवूयात. आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि या राऊंडमध्ये ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत, जास्तीचे वाढवायचे नाही आहे. जास्त टाके घेतले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल, त्याच्यामुळे ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवा. आत्तापर्यंत या राऊंडमध्ये एकही टाका वाढवलेला नाही आहे, जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम केलेलं आहे. हळूहळू शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे आणि हा जो शेप आहे तो योग्य शेप झाल्यानंतरच हा टोप त कंप्लीट करायचा आहे. योग्य शेपपर्यंतच आपल्याला हा हे काम ठरवायचं आहे. टोपाचा योग्य शेप झाला त्या पॉईंटला त्या राऊंडला हे काम स्टॉप करायचं आहे आणि पुढे पुढे पुढचं काम पुढे बघूयात. आत्ता आपण हा जो टोप आहे पहा, हा जो टोप आहे तो तयार झालेला आहे आपला पूर्ण कंप्लीट. याच्यानंतर पुढे पहा फ्रेंड, हा जो शेप आहे तो योग्य शेप झालेला आहे आपला हा टोपाचा. आणि या पॉइंटला या पॉइंटला हे हे जे काम आहे ते स्टॉप केलेलं आहे. आणि पुढे हा जो टोप आहे तयार करून घेतलेला तो जॉईन करत जायचा आहे आपल्याला.
आणि याच्यामध्ये कॉटन भरत आपल्याला हे काम करायचं आहे जॉईन करण्याचं. हा टोप, हा जो बॉल आहे या पॉईंटला बॉल कंप्लीट केलेला आहे तयार करून आणि त्या पॉईंटला योग्य शेपमध्ये आपल्याला हा टोप जॉईन करायचा आहे. बॉलचा शेप पाहतच त्या पॉईंटपासून हे काम स्टार्ट करायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटपासून वन सिंगल क्रोशा यूज करायचा आहे आपल्याला. वन सिंगल क्रोशा. पहा प्र
शांत बशी.
पहा वन सिंगल क्रोशा हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे आपण वन सिंगल क्रोशाचा तो कंप्लीट करायचा आहे या पॉईंटपर्यंत. आणि हा जो टोप आहे तो गोल राऊंडमध्ये जॉईन करायचा आहे. निम्मा टोप जॉईन झाल्यानंतर त्याच्यामध्ये कॉटन भरत पुन्हा पुढचं काम स्टार्ट करायचं आहे आपल्याला. आत्ता आपण याच्यामध्ये कॉटन भरून घेऊयात. पहा फ्रेंड, शेप पाहतच कॉटन भरवण्याचं काम ठरवायचं आहे आपल्याला या टोपाचा.
आता.
पहा कॉटन भरून झालेलं आहे आणि शेप पाहतच हे काम ठरवलेलं आहे. हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो गोल राऊंडमध्ये हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. हे जॉईन करण्याचं टोप प्रत्येक लुकमध्ये सुई टाकून या पॉइंटला वन सिंगल क्रोशा वापरलेला आहे. या पॉइंटपर्यंत आपण या पॉइंटपासून आपण हे काम स्टार्ट केलेलं आहे जॉईन करण्याचं आणि त्याच पॉइंटला या कामाचा एंड करायचा आहे. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट या पॉइंटपर्यंत. आणि पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. आता आपण त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपासून आपण हे काम स्टार्ट केलेलं आहे. हा जो टोप तयार करून घेतला आहे तो जॉईन कर करण्याचं काम त्या पॉईंटपासून स्टार्ट केलेलं आहे आणि या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि कॉटन भरण्याचं जे काम आहे ते स्टॉप केलेलं आहे. या पॉईंटला शेप पाहतच कॉटन भरलेला आहे. पुढे आपल्याला हे जे काम कंप्लीट करून झाल्यानंतर
आता शेते.
आत्ता आपण या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणे शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय. Thank you.